नमस्ते, नमस्कार, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडतं युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडतं युट्यूब चॅनलमध्ये आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, ज्या ज्या विद्यार्थ्यांना, ऐका बरं, व्हिडिओ फार महत्वाचा आहे. 37,300 काहीतरी विद्यार्थ्यांची लिस्ट पडली, 800 त्यातले रिजेक्ट लिस्टमध्ये होते, त्यातले परत काहीतरी त्यांनी पेमेंट करायला लावलं, म्हणजे त्यातले काय वाढले असते म्हणजे एक 37,500, 37,800, 700 किंवा 38,000 किंवा 37,000 धरा. त्या 37,000 विद्यार्थ्यांसाठी हा अतिशय महत्वाचा व्हिडिओ असणार आहे. तुम्ही म्हणशाल काय महत्वाचं घेऊन आला आता, काय महत्वाचं काय आहे ना हे सांगतो मित्रांनो. हायकोर्टची शॉर्टलिस्ट लागली, तुमचे नावं आलेत, भरपूर विद्यार्थ्यांचे त्याच्यामध्ये नावं आलेत आणि तसे जे काय दणका उठवला प्रश्न आणि कॉल, प्रश्न आणि कॉलला की काही मापच नाही. आज हा कोर्ट भरती संदर्भातला महत्वाचा व्हिडिओ तुम्हाला देणार आहे. याच्यानंतर तुम्हाला कोणाचा व्हिडिओ पाहिजे त्यांचं पहा, कोणाचे टेलिग्राम पाहिजे त्यांचे पहा, कोणाचे व्हॉट्सअप पाहिजे त्यांचे पहा, कोणाचे युट्यूब पाहिजे त्यांचे पहा, कोणाची माहिती पाहिजे त्यांचे पहा. पण आज जे काय पूर्ण सत्य वास्तव पूर्णपणे भरती प्रक्रियेबद्दल मी सांगणार आहे. आलं लक्षामध्ये? ठीक आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला बऱ्याच शंका असणार आहेत, बरोबर? आणि या शंकांचं आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण निराकरण करणार आहे. फक्त एक वेळ काढा, जर कोर्ट भरतीमध्ये तुमचं 37,000 लिस्टमध्ये जर तुमचं नाव आलं असेल PDF मध्ये, तर एक वेळ काढा 5-10 मिनिटाचा ना व्हिडिओ पहा. मित्रांनो, भरपूर विद्यार्थ्यांचे फोन अशाच येतात का सर मला खूप टेन्शन आले, मी जिल्हा कोर्टला होते. आता मी जिल्हा कोर्ट आणि हायकोर्ट याच्यामधलं पहिलं क्लिअर करतो. आलं लक्षामध्ये? जे मला समजतंय, जे मला नॉलेज येते, बाकी तुम्हाला कोणाचं ऐकायचं काय असेल ते ऐका, बिंदास ऐका, काय अडचण नाही. ओके मित्रांनो, हायकोर्टाला जिल्हा कोर्टला तुमच्या माहितीसाठी सांगतो, ज्या ठिकाणी 500 मुलं असायचे आणि इंटरव्ह्यूला जर 200 जागा आहेत तर 400-500 मुलं असायचे. सिटी सिव्हिलला पाहू शकता तुम्ही 229 जागा होता, 500-550 मुलं होते. नाशिकला पाहू शकता तुम्ही 176 म्हणजे 223 जागा होत्या काहीतरी, 225 काहीतरी का 239 का 229 काहीतरी मुलं इंटरव्ह्यू होते. अहो ते रेशो होता कुठं, आपला रेशो आहे कुठं? आता आपले 37,000 विद्यार्थी आहेत भाऊ, 37,000, बरोबर ना? आता त्या 37,000 मधले सगळ्यात निम्मा लॉट जाणार त्या पेपरमध्ये कट होणार. ओके, दुसरा त्या टायपिंगला निम्मा अर्धा कट होणार त्या उरलेल्यापैकी, तिसरा त्या उरलेल्यापैकी डीव्हीला एक 30% पब्लिक कन्सर्न होणार. डीव्ही बरेच विद्यार्थ्यांच्या चुका झालेल्या आहेत, भरपूर विद्यार्थ्यांच्या चुका झालेल्या आहेत. नुसत्या टेलिग्रामवर गप्पा मारून आणि कुठंतरी युट्यूबवर गप्पा मारून काही नाही, प्रत्यक्षात विद्यार्थ्यांची फोन घेत असतो, विद्यार्थ्यांचे व्हॉट्सअप मेसेज पाहत असतो, विद्यार्थ्यांच्या शंकांचं निराकरण करत असतो. आलं लक्षामध्ये? पोलीस भरतीमधला अनुभव माझा खूप वेगळा आहे आणि हे कोर्ट भरतीमधला बद्दल मी तुम्हाला सांगतोय. आलं लक्षामध्ये? ठीक आहे. टेलिग्राम चॅनल पण आहेत काही चांगले, अतुल सरांचं टेलिग्राम चॅनल आहे, चांगली माहिती देतात त्या टेलिग्राम चॅनल, तुम्ही तो पण पाहू शकता.
सगळ्यात महत्वाचं, जे विद्यार्थी नवीन आहेत त्या सगळ्या विद्यार्थ्यांनी पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करायचं, लगेच एकाच मिनिटाच्या आत सबस्क्राईब करून घ्या. आणि कोर्ट भरतीच्या जर शॉर्टलिस्टमध्ये आपलं नाव असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण ग्रुप बनवलेला आहे विद्यार्थ्यांच्या शंकांसाठी किंवा विद्यार्थ्यांना एकत्रित काय प्रॉब्लेम आहे, काय अडचण आहे, कोणाचं काय झालं त्यासाठी, तर तो व्हॉट्सअपचा ग्रुप सगळ्यात आधी जॉईन करा. खाली व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, खाली व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, तिथं जॉईन व्हा. म्हणजे काय होतं, मला प्रत्येकाचे कॉल आणि SMS करण्यापेक्षा किंवा उचलण्यापेक्षा त्याच्यावर माहिती टाकली, काही शंकाचं निरसन मी ऑडिओ रेकॉर्डिंग पाठवत असतो, काही प्रॉब्लेम असेल तर माझे जे विद्यार्थी आहेत त्या ग्रुपमध्ये त्यांना माहिती आहे, सगळे त्या ग्रुपला जॉईन व्हा. टेलिग्रामची लिंक खाली, त्याला जॉईन व्हा. सगळ्यात महत्वाचं तुम्हाला एक गोष्ट मी सांगतो मित्रांनो, की ज्या विद्यार्थ्यांचं शॉर्टलिस्टमध्ये नाव आलेलं आहे ते असे प्रत्येकाला हा परत टायपिंगला निम्मे अर्धे जाणार आहेत, परत डीव्हीला जाणार आहेत आणि परत इंटरव्ह्यूला जाणार आहेत आणि राहणार फक्त खाली 160 जागा, 160 लोक. म्हणजे 37,000 मधले किती घ्यायचे? 160 लोक. आपल्याला एक अनुभव आहे, कोर्ट भरतीमध्ये, जिल्ह्याच्या कोर्ट भरतीमध्ये विद्यार्थी अख्ख्या जिल्ह्यांना विभागून गेले होते भाऊ, आणि जे राहिले का सगळे, ते सगळे इकडे कोर्टाला आहेत. मग आता काय, त्यांची टायपिंग चांगली असणार आहे, आता काय त्यांची मुलाखतीचे अनुभव आहे, आता काय त्यांनी पेपर दिलेला आहे. अरे बाबा, तो पेपर 40 मार्काचा होता, तो पेपर मराठीमध्ये होता, हा पेपर 90 मार्काचा आहे, हा पेपर इंग्लिशमध्ये आहे. मागचे व्हिडिओ पाहून घ्या, व्हिडिओ आहेत गॅलरीत, आपलं व्हिडिओ असते युट्यूबला अपलोडेड मध्ये, मी तिथं टाकले पेपर कसे असतात. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ते जे पेपर आहेत ते पेपर बाळांनो, ते जे पेपर आहेत ते पेपर इंग्लिशमध्ये होतात. आता बऱ्याच विद्यार्थ्यांच्या थोडे मी काही स्क्रीनशॉट काढलेत, त्या स्क्रीनशॉटच्या संदर्भात मी बोलतो तुमच्याशी. आता एका विद्यार्थ्यांनी विचारले, सर याचं नॉर्मलायझेशन होईल का? लक्षात ठेव बाळा, ऑफलाईन पेपर आहे, नॉर्मलायझेशन होणार नाही. दुसरी गोष्ट, एकाने विचारले परीक्षा एकाच दिवशी होईल का? ऑफलाईन परीक्षा आहे, सिप मध्ये होणार नाही. 37,000 काय 37,000 काय 3 लाख असू दे, त्यांना वन डेज घ्यावा लागेल, मग ते कुठं बसू द्या. 37,000 महिने मोठी गोष्ट. आता बरेच जण म्हणतात 37,000, अरे पोलीस भरतीचा पेपर किती विद्यार्थ्यांनी दिला मुंबईचा? नुसते सीपीला 40,000 विद्यार्थी होते पोलीस भरतीला, कारागृहाचे तर वेगळे, चालकचे तर वेगळे, तरी त्या विद्यार्थ्यांची अरेंज केले तिथं. 37,000 मोठी गोष्ट नाही. पण मी अजून एक तुम्हाला सांगतो, हे लक्षात ठेवा, जर हे माझं प्राथमिक मत सांगतो, असं होईलच असं नाही, कदाचित काय होऊ शकतं, पश्चिम महाराष्ट्र मुंबईला जाऊ शकतो, मराठवाडा नागपूर छत्रपती संभाजीनगर खंडपीठ हँडल करू शकतं आणि विदर्भ नागपूर खंडपीठ हँडल करू शकतं. असं जर केलं कदाचित त्यांनी, पाहत राहा बरं, माहिती नाही, हे काही कुठं लिहिलेलं नाही, वाचलेलं नाही, एक मनाचं एक सांगतोय, आलं लक्षामध्ये. जर असं पण करू शकता, चला भाऊ विदर्भातले मुलं तिथं तुम्ही हँडलिंग करा, तुमच्या पद्धतीवर लेवलला पेपर घ्या. पश्चिम महाराष्ट्रातले जे मुलं आहेत ते आम्ही मुंबईला बोलवतो आणि मराठवाड्यातले जे काही सगळे पब्लिक असेल ते तुम्ही तिथं हँडल करा खंडपीठा थ्रू, ह्या खंडपीठा थ्रू, त्या खंडपीठा थ्रू, इकडून मुंबई, म्हणजे असं पद्धतीने पण होऊ शकतं. ओके, हा एक माझा अंदाज आहे, होईलच असं नाही, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर बरा बाबा तुम्ही प्रश्न असे विचारता, सर जर परीक्षा 2-4 दिवस चालले तर नॉर्मलायझेशन होईल का?
परीक्षा 2-4 दिवस चालणारच नाही. ऑफलाईन परीक्षा आहे. ऑफलाईन परीक्षा कशी 2-4 दिवस चालेल? एकच दिवस चालणार आहे. MPSC किती मुलं घेते बाळा दिवसभरात? MPSC नगर सेंटरला 45,000ची कॅपॅसिटी, नाशिक सेंटरला 40-50 हजाराची कॅपॅसिटी, तरी ते मॅनेज करतात. एक्झाम घ्यायची म्हणलं मॅनेज होऊ शकते, असं काही नाही ते. आणि एक्झाम कधी होणार, एक्झाम कोण घेणार, एक्झाम कशी घेणार, एवढ्या जणांना जागा राहणार का बसायला, ते लय टेन्शन आपण नाही घ्यायचं. ते टेन्शन ते घेतील ना. आपण कामाचं टेन्शन काय घ्यायचं, पेपरचं टेन्शन घ्यायचं, मुलाखतीचं टेन्शन. आणि अजून एक गोष्ट सांगतो, जेवढ्या विद्यार्थ्यांचे 37,000 यादीत नाव आहे, अजिबात सांगतो सगळ्यांनी बी पॉझिटिव्ह राहायचंय, लोड घ्यायचं नाही बाळांनो. आपण कोर्ट भरतीला अपयश बघितलेले, कोर्ट भरतीमध्ये अपयश बघितलेले, एवढ्या जवळून अपयश पाहिलेले, आलं लक्षामध्ये. स्वतः मी पण सहभागी होतो एका कोर्ट इंटरव्ह्यू पर्यंत जाऊन अपयशी झालेले. सगळ्यांना सांगतो 37,000 आहे, त्यामुळं 37,000 मुलांमधून एवढं, त्याच्यात बरेच असे मुलं आहेत त्या 37,000 मध्ये त्यांनी फॉर्मच भरले नाहीत. ज्या विद्यार्थ्यांनी 400 रुपये चलनच भरलेलं नाही, असे बरेच विद्यार्थी आहेत माझ्या संपर्कात, 400 रुपये चलन भरलेलं नाही. त्याच्यानंतर असे विद्यार्थी की जे पेपरला 40-45 मार्कच मिळू शकणार नाहीत, त्यातले भरपूर विद्यार्थी असे आहेत. आणि असे काही आहेत का जे 45 प्लस मार्क मिळवतील पण कट ऑफ मध्ये बसणार नाही, असे बरेच विद्यार्थी आहेत. आणि मग त्यासाठी मी सांगतोय, मोठमोठे क्लासेस 5-5 हजार 10-10 हजाराचे क्लास, हे बघा लावायचं असेल तुमची इच्छा बाबा, माझं काही नाही, लावा क्लास लावा, काही लावा, मला काही इच्छा अडचण नाही. फक्त एक सांगतोय, तुम्ही एवढं करणार, शॉर्टलिस्टमध्ये नाव का आलं बाळांनो, जास्त घेतले म्हणून आली, शॉर्टलिस्ट होणार, तुम्ही पेपर देणार, तुम्ही पेपर पास होणार, तुम्ही टायपिंगला जाणार, तुम्ही टायपिंग पास होणार, तुम्ही डीव्हीला जाणार, तुम्ही डीव्ही पास होणार, तुम्ही मुलाखतीला जाणार, आणि तुम्ही मुलाखतीमध्ये गडबड होणार, म्हणजे जे होतील त्यांना सांगतोय. आणि मुलाखतीमध्ये गडबड होऊन जर तुमचं सिलेक्शन फायनल झालं नाही तर तुम्ही परत रडणार, जिल्हा कोर्ट सारखं खूप वाईट वाटणार, शेवटच्या टप्प्यापर्यंत आलो आणि माझं काम झालं नाही, मी आधीच बाद झालो असतं तर बरं झालं असतं, मुंबईला जायला यायचा खर्च गेला, माझे 2-4 हेलपाटे गेले, बरोबर ना? हा, आता काय होतं, रियालिटी सांगायचं म्हटलं तर मी रियालिटी बोलणार, the name of reality आपलं लोगो तुम्हाला माहिती आहे, Harde sir the name of reality. काय होतं, काही टेलिग्राम चॅनलवाले असतील किंवा युट्यूब कोणी काही असतं, ते काय सांगणार, भाऊ होतोय तू, बाबा होतोय तू, होतोय, माझं काम असं आहे. पोलीस भरतीचं गायडन्स तुम्ही माझे व्हिडिओ पहा. आता तुम्ही कोर्ट भरतीवाले, तुम्हाला जास्त अनुभव नसेल माझा. एखाद्या मुलीनी मुलांनी मला कॉल केला, सर मला 122 मार्क आहे, माझं काम होईल का? बाकीच्यांचं कसं असतं सांगणं, हा होईल होईल, पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह. मी डायरेक्ट सांगतो 122 आहे, किती जागा आहेत, किती मुलं किती, डायरेक्ट आपल्या डायरेक्ट टोटल असते, डायरेक्ट सांगतो बाळा तुझं काम होणार नाही, पुढच्या भरतीची तयारी कर. मग तिला वाईट वाटतं, अरे हे मास्तर असं काय सांगितलं. मग निकाल लागलो, ती म्हणते सर तुमचंच खरं ठरलंय, बाकीच्यांचं खोटं ठरलं. The name of reality, कळलं? हा, ते झालं. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं, हायकोर्टाची जी टेस्ट सिरीज आपण सुरू करतोय, बरेच जण त्या टेस्ट सिरीज बद्दल बोलतो थोडंसं. बरेच जण बोलत होते का टेस्ट सिरीज पाहिजे, टेस्ट सिरीज पाहिजे सर, आम्हाला टेस्ट सिरीज घ्यायची. तर ते ऍडमिशन आज संध्याकाळपासून आपले ऍडमिशन सुरू होत आहेत.
सर्व विद्यार्थ्यांना एक विनंती असेल, मी थोडक्यात टेस्ट सिरीज बद्दल सांगतो, मग नंतर परत मी तुम्हाला आपली टेस्ट सिरीज कशी असणार आहे, टेस्ट सिरीज मध्ये काय असणार हे पण मी तुम्हाला सांगणार आहे, लक्षात ठेवा. हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे, लक्षात ठेवा. टेस्ट सिरीजचे प्रश्न सुद्धा दाखवणार आहे, पीडीएफ कशी राहील टेस्ट सिरीजची ते पण दाखवणार आहे, पण पीडीएफ राहणार नाही, ऑनलाईन राहणार आहे टेस्ट सिरीज, लक्षात ठेवा. शेवटच्या टप्प्यात मी तुमच्यासाठी पीडीएफचं काहीतरी अरेंज करेन, पण सध्या नाही. हारदेज ऑनलाईन अकॅडमीने आयोजित केली मित्रांनो तुमच्यासाठी Bombay high court लिपिक टेस्ट सुपर 30 बॅच, म्हणजे आपण तुम्हाला 30 पेपर देणार आहेत, पण त्याच्या अगोदरच जर पेपर झाला मे बी 15-20 दिवसात तर साहजिक आहे, एवढं होणं शक्य नाही. जेवढे होतील तेवढे मी पेपर तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हॉट्सअपचा ग्रुप आहे खाली, सगळ्यांनी व्हॉट्सअपच्या ग्रुपला जॉईन व्हा. शॉर्ट लिस्टमध्ये नाव आलेल्या 37,000 मुलांसाठी ही टेस्ट सिरीज असणार आहे. ज्यांना लावायची त्यांनीच लावा, ज्यांना नाही लावायची त्यांनी लावू नका. उद्या टेस्ट सिरीज लावली सर तुमचे आमचं काम झालं नाही. <laughs> टेस्ट सिरीज काय मुलाखतीची साठी नव्हती, तू मुलाखतीत जाऊन बाद झालं, मुलाखतीसाठी नव्हती टेस्ट सिरीज. ओके, मात्र टेस्ट सिरीज लावण्यापूर्वी संपूर्ण माहिती वाचायची आहे आणि मगच टेस्ट सिरीज लावायची. मला फोन करून पूर्ण चौकशी करून घ्यायची, व्हॉट्सअपला मेसेज करून चौकशी करायची, मग लावायची. तशी टेस्ट सिरीज लावू नका मित्रांनो. 150 रुपये मात्र फी, बाकीच्यांसारखे 5,000 4,000 3,000 नाही आलं, 150 रुपये फी फक्त. बॅच प्रारंभ होतोय सोमवारपासून, 9 जून पासून आपण बॅच सुरू करतोय. सोमवारी आपली बॅच चालू होते. मित्रांनो बॅचचे वैशिष्ट्य वगैरे सांगायची आवश्यकता नाही, मला वैशिष्ट्याची गरज, पण तरी तुम्हाला थोडक्यात एक माहिती देतो बघ काय असते. संपूर्ण अभ्यासक्रम आधारित ऑनलाईन टेस्ट असणार आहे. रोज एक ऑनलाईन पेपर मिळणार आहे तुम्हाला 90 मार्काचा, का जो पूर्णतः इंग्लिश लँग्वेजमध्ये असणार आहे, मराठी सोडता. संपूर्ण कोर्ट अभ्यासक्रम पाठीमागच्या क्वेश्चन पेपरचा आधार घेऊन क्वेश्चन पेपर टेस्ट बनवलेली आहे. एकूण 30 पेपर आहेत, ते पण ऑनलाईन असणार आहेत. मित्रांनो संपूर्ण आता पेपर इंग्रजी भाषेमध्ये असणार आणि टेस्ट सोबत वैयक्तिक लक्ष ते व्हॉट्सअपच्या ग्रुपवर असणार आहे तुम्हाला मार्गदर्शन, त्यासाठी तो व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा. लक्षामध्ये टेस्टचा ग्रुप वेगळा असेल, ज्या विद्यार्थ्यांनी टेस्टला ऍडमिशन घेतलं त्यांचा ग्रुप वेगळा असेल, आणि ज्या विद्यार्थ्यांना कोर्ट भरती ते पण टेस्ट सिरीज नाही लावायची, आम्हाला पण माहिती पाहिजे, तर ते व्हॉट्सअपचा ग्रुप आहे खाली, त्याला जॉईन करा. ओके, आणि सगळ्यात महत्त्वाचं जर नाव नोंदणी करायची असेल, आजपासून नाव नोंदणी आणि ऍडमिशन सुरू होते. 150 रुपये फी भरायची, त्याचा स्क्रीनशॉट माझ्या ह्या नंबरवर 9766853675 ह्या नंबरला व्हॉट्सअप करायचा. गुगल पे करा, फोन करा, फोन पे करा, काही करा, त्याच्यावर मला 150 रुपये स्क्रीनशॉट टाका आणि तो टाकल्यानंतर तुमचं नाव टाका, जिल्हा टाका. त्याच्यानंतर पुढच्या 24 तासात आपलं ऍडमिशन होऊन जाईल. आपल्याला एक स्वतःचा आयडी मिळेल, स्वतःचा पिन मिळेल का ज्याद्वारे तुम्ही इथून पुढची सगळी परीक्षा, सगळे पेपर व्यवस्थितरित्या देऊ शकता. पेपर दिल्यानंतर तुम्हाला समजणार आहे आपल्याला मार्क किती पडतायत. डेमो पाहिला असेल तुम्ही, डेमो जर सोडवायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डेमोची लिंक आहे, डेमो सोडू शकता जाऊन. आलं लक्षामध्ये, डेमो खाली दिलेला आहे, डेमो सोडा. डेमोवरून कळलं असेल का तुम्हाला किती मार्क पडतात, पण मला छान वाटलं का डेमोमध्ये काही मुलांना बाळांनो 72, 75, 70 असे मार्क पडलेत. आमचाच विद्यार्थी एक मनोज पवार म्हणून 69 मार्क आहे. आलं लक्षामध्ये, विनोद विजय चव्हाण 71 मार्क, यांना एवढे चांगले मार्क पडले. म्हणजे मुलांना मार्क पडतात. मला खूप भारी वाटलं, मला वाटलं इंग्लिशमध्ये मार्क पडणार नाही. ग्रामीण भागातले जरी जास्त विद्यार्थी असेल तर काही ती इंग्लिश चांगली आहे हे लक्षात घ्या, मला याच्यावरनं समजलं. ओके ठीक आहे, नंबर आला लक्षात, 9766853675. चला जा तर मग व्हॉट्सअपला मेसेज करायचा, 150 रुपये फोन पे गुगल पे करायचे, त्याचा स्क्रीनशॉट टाकायचा ह्याच नंबरला आणि तुमचं नाव आणि जिल्हा. फोन करायची गरज नाही, मेसेज करायची गरज नाही, डायरेक्ट पेमेंट करा, स्क्रीनशॉट टाका, नाव नंबर. सोमवारपासून पेपर रेग्युलर होईल. 3च दिवस प्रवेश चालू राहतील, शनिवार आणि रविवार 2 दिवस आणि आज रात्री 2.5 दिवस प्रवेश चालू, नंतर प्रवेश भेटणार नाही. जेवढे काही मुलं होतील, मला 10 जरी मुलांनी ऍडमिशन घेतलं तरी मी त्या 10 मुलांसाठी टेस्ट देणार, नंतर ऍडमिशन बंद होतील. आलं लक्षामध्ये? ठीक आहे, त्यामुळे लवकर जाऊन बॅचला प्रवेश करून घ्यायचा आहे. आता तुम्ही म्हणशाल सर तुम्ही सांगितलं भाऊ ऑनलाईन टेस्ट सिरीज आहे, मग प्रश्न कसे असणार आहे, तुम्ही प्रश्न कसे काढणार आहे याच्यामध्ये? तर मी प्रश्न सांगतो तुम्हाला कसे असणार आहेत. घ्या प्रश्न बघा कसे असणार आहे, पीडीएफच्या स्वरूपात. हारदेज ऑनलाईन पोलीस अकॅडमीची आपली टेस्ट सिरीज असणार आहे. मित्रांनो, test detail Bombay high court test number 1 हा डेमो पेपर होता का, मी हा डेमो पेपर सर्वांना दिला होता. ही पीडीएफ नाही बरं का, ही पीडीएफ मी तयार केलेली माझ्यासाठी तुम्हाला दाखवायला, परंतु ही पीडीएफ आपण ऑनलाईन पेपर देतोय. शक्यतो जमलंच, त्याला एक लिमिट आहे. जर विद्यार्थ्यांची ऍडमिशन प्रवेश प्रक्रिया किती काय होईल त्याच्यावरती मी तुम्हाला शेवटचे 2-3 दिवस राहिल्यानंतर एक सरावासाठी एक काही पीडीएफ मला देता आलं तर मी तुम्हाला देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. या ठिकाणी अशा पद्धतीने प्रश्न असणार आहेत. पूर्णतः पेपर तुम्ही पाहू शकता, पूर्णतः पेपर हा तुमचा पूर्ण पेपर हा कोर्ट भरतीवरती आधारित पेपर असणार आहे. मित्रांनो आता एक सांगतो, बरेच विद्यार्थी म्हणले sir PDF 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 द्या. बाळांनो पीडीएफ दिल्यानंतर पीडीएफ देऊ शकलो असतो मी, हे काही लय अवघड नाही. तो पीडीएफ पेक्षा याला जास्त ताण आहे, पीडीएफला ताण नाही, याला लय ताण आहे. मी दिवसभर काम करतो तेव्हा एक पेपर काढून होतो, दिवसभर कंटिन्यू डोळे फोडतो, रात्री 12 तेव्हा एक पेपर काढतो. पीडीएफ दिलं काय होतं, तुम्हाला आन्सर की लगेच येते, पीडीएफच्या खाली आन्सर की असते, किंवा तुम्हाला पीडीएफ दिलं तुमच्याकडे वेळ असतो तुमचा 1 तासाचा, तुम्हाला काय माहिती तुम्ही 1.5 तासात सोडू शकता, 2 तासात सोडू शकता पीडीएफ आल्यावर. इथं काही चॅलेंज आहे का? डॉट 60 मिनिटं म्हणजे 60 मिनिटच, ह्यो आहे ऑनलाईनचा फायदा. आणि कट झाल्यानंतर तुम्हाला लगेच समजणार आपलं काय चुकलं आणि काय बरोबर आलं हे कळणार आहे. म्हणजे परीक्षा दिल्यासारखं वाटणार तुम्हाला, पीडीएफ मध्ये तुम्हाला परीक्षा दिल्यासारखं वाटणार नाही, इथं पेपर दिल्यासारखं वाटणार. सबमिट केला पेपर, तुमचे mark wrong answer correct answer, काय चुकलं काय बरोबर आलं. ओके, अशा पद्धतीने आपले पेपर असणार आहे. हे बघा एक्सप्लेनेशन असणार त्याच्या खाली, हा प्रश्न आहे, एक्सप्लेनेशन असणार, पण क्षमा असावी, वेळ कमी असल्यामुळे मला एक्सप्लेनेशन देता येणार नाही. काही प्रश्नांचं मी देण्याचा प्रयत्न करेल, मात्र काही प्रश्नांचं एक्सप्लेनेशन मांडण्यापेक्षा एक्सप्लेनेशन नाही म्हणूनच तुम्ही टेस्ट सिरीज घ्या, कारण का एवढं शक्य होत नाही. एक्सप्लेनेशन आता हे दिलं मी, मला वेळ होता म्हणून कशा पद्धतीने ते 100 800 उत्तर कशा पद्धती 80 उत्तर कशा पद्धतीने आलं त्याचं एक्सप्लेन दिलं. सेम पेपर असणार आहे, काळजी करायचं काम नाही. पूर्णतः हा पेपर चालू घडामोडी, जीके, मराठी, व्याकरण सगळं याच्यामध्ये आपण कव्हर केलेलं हे पाहू शकता तुम्ही. पहा, Banaras Hindu University which complaint 100 years February was founder by. Banaras Hindu Vidyapeeth कोणी केलं होतं? मदन मोहन मालवीय यांनी स्थापन केलं होतं. सगळे प्रश्न असणार तुम्हाला. Which one is One is not a good conductor in of electricity. मित्रांनो, पोर्सलेन त्याचा कंडक्टर नाही, म्हणजे हे आपल्याला पूर्णपणे सगळं असणार आहे लक्षामध्ये. Who is finance minister of Maharashtra? Devendra Phad, sorry, Ajitdada Pawar finance minister आहे महाराष्ट्राचे. त्याच्यानंतर who is considered as the father of modern India's? आलं लक्षामध्ये? महात्मा गांधी त्याचं, सॉरी, राजा राम मोहन राय, म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, जनक, जनक. आलं लक्षामध्ये? याचा जो जनक आहे तो जनक कोण आहे? आधुनिक भारताचा जनक, आधुनिक भारताचा जनक कोण आहे? राजाराम मोहन राय. मग अशा पद्धतीने प्रश्न. तुम्ही म्हणशाल सर टेस्ट सिरीज आम्हाला फायदा काय, आम्ही पास होऊ का? अहो तुम्ही नापास पण होऊ शकता, असं काही नाही. ह्या टेस्ट सिरीजचा फायदा काय आहे? तुम्हाला एक कळलं, ह्या बघा इथे एक कळलं बुवा, मॉडर्न इंडिया, लक्षामध्ये, Renaissance father of modern India, म्हणजे याचा अर्थ काय होतो बाळा? याचा अर्थ होतो का हे जनक, आधुनिक भारताचे जनक कोण आहेत? मग मित्रांनो आधुनिक भारतात जनक कोण हे कळलं ना, मग पेपरमध्ये जर याच्याशी father of modern, father of कशा संबंधित जर प्रश्न आला ना तर ते तुम्हाला समजणार आहे तेवढं कळलं का? फक्त हे डोळ्या खालून 150 रुपयात तुम्ही हे डोळ्या खालून घालायचं, सिनॉम, अँटोनॉम किंवा विरुद्धार्थ, आपलं मराठीचे विरुद्धार्थी, समानार्थी, म्हणी, वाक्प्रचार किंवा काही सामान्यांचे प्रश्न, हे फक्त डोळ्या खालून घालायचे. याच्यातून मी सांगत नाही तुम्ही टेस्ट सिरीज घेतली ओ हारदे सरांची टेस्ट सिरीज आली सगळं सिलेक्ट, असं नाही. नापास पण होऊ शकतात सगळे, मार्क कमी पडू शकतात तुम्हाला, टेस्ट सिरीज मधलं येऊ शकतं, येऊ पण शकत नाही. पण हे कशासाठी एक आपल्याला एक आधार भेटन, रिव्हिजन होईल का शब्दांचे अर्थ काय असतात, हे शब्दाचा अर्थ का. सपोज फॉर एक्झाम्पल इथं पुढचा प्रश्न आहे, आलं लक्षामध्ये, where are headquarters of Bank of Maharashtra? Bank of महाराष्ट्राचं हेडक्वार्टर कुठे आहे का ज्याचं नाव आहे लोकमंगल, आणि ते कुठे बाळांनो? पुण्याला आहे. मग तुम्हाला हे तर कळेल ना, हाच क्वेश्चन जर आला where are headquarter of RBI bank, तुम्हाला फायनल आला तर तुम्हाला कळ, अरे मास्तरच्या टेस्टमध्ये प्रश्न होता बरं का, म्हणजे इथं काय विचारतं आपलं मुख्यालय विचारतं बघा, मुख्यालय, मग तिथं समजणार आहे तुम्हाला त्याचं मराठीत तुम्ही हे केल्यानंतर. आणि बऱ्यापैकी मुलांची इंग्लिश चांगलेली आहे, आलं लक्षामध्ये. आता इथे which state is the host of National Tribal Youth Festival? राष्ट्रीय आदिवासी विकास आपलं महोत्सव कुठं होतो मित्रांनो? मिझोराममध्ये घेतला जातो. म्हणजे ह्या गोष्टी होणार आहेत, आलं लक्षामध्ये. मात्र हे पेपर तुम्हाला ऑनलाईन सोडवायचे ना, हे मी त्याची PDF केली तयार, हे तुम्हाला ऑनलाईन सोडवायचे आहेत. अशा पद्धतीने आपले टेस्ट सिरीज असणार आहे. हे बघा, हे मराठीचे क्वेश्चन आहेत, वाक्याचा कर्ता कर्म, वाक्याचा कर्ता कर्म क्रियापद यांच्या परस्पर संबंधाला काय म्हणतात? प्रयोग म्हणतात. मात्र याची काही गरज नाही, मराठी तुमचं चांगलं असणार आहे, तुम्ही जिल्हा कोर्टची परीक्षा पास झालता म्हणजे मराठी चांगलं असणार, मराठीची काही अडचण येणार नाही. ओके, ठीक आहे. अशा पद्धतीने मित्रांनो ही आपली परीक्षा टेस्ट सिरीज असणार आहे. त्याच्यामुळे ज्या ज्या विद्यार्थ्यांना टेस्ट सिरीज लावायची बघा, इंग्लिश पण आहे, कॉम्प्युटर पण आहे. आता हे सपोज इथं कॉम्प्युटर आहे, आता मला एक सांगा, कॉम्प्युटरचे आपले जेवढे काय क्वेश्चन होते रोजचे 10 क्वेश्चन पेपर लावणार आहे, असे काय कॉम्प्युटर काय असे 1 लाख क्वेश्चन येणार आहेत का? येऊन येऊन काय येणार आहे कॉम्प्युटरवर? त्यातलेच कोणते तरी क्वेश्चन रिपीट होणार ना कॉम्प्युटरवर. लॉंग फॉर्म असते, शॉर्ट फॉर्म, लॉंग फॉर्म काहीतरी असेल, किंवा हार्ड डिस्क असेल, सॉफ्टवेअरशी संबंधित असतील, इनपुट आउटपुट असेल, आउटडोर इंडोर असेल, याच्या संदर्भातच रिलेटेड होणार आहे ना. मग त्या संदर्भातच आपण टाकणार. Suppose name the device that the is use to take a print out of a document of for a computer.
आता प्रिंट आउट करण्याचा डॉक्युमेंट प्रिंट आउट कशाचा वापर केला तो कॉम्प्युटरवरती? कीबोर्ड, माऊस, सीपीयू का प्रिंटर? त्याचं उत्तर काय नाही, प्रिंटर. प्रिंटरमधून आपण प्रिंट काढतो. म्हणजे हे जरी तुम्हाला समजलं नाही मराठीमध्ये, तुम्ही माझ्या टेस्टमध्ये वाचलं तर तुमच्या एक डोक्यात येऊ शकतं का बाबा हे मास्तरनी घेतलं होतं आणि याच्यामध्ये काहीतरी याचा अर्थ असा असा होतो बा. हे ग्रामीण भागातील ज्याची इंग्लिश चांगली, ज्याची इंग्लिश कमांड त्याला अडचणच नाही, त्याला काहीच अडचण नाही. पण ज्याला इंग्लिशवरती खरंच कमांड नाही त्याच्यासाठी हे प्रश्नपत्रिका खूप छान असणार आहेत. ओके, तुम्ही लावू शकता. ओके, काय अडचण नाही. ज्याला ज्याला टेस्ट सिरीज घ्यायची आहे त्याला तुम्ही टेस्ट सिरीजला ऍडमिशन करून घ्या. किंवा इथे बघा आता, which one of the following is a not an operating system. कोणती ऑपरेटिंग सिस्टीम नाही? लिनक्स, डॉक्स, MS, काय एक्सेल, विंडोज 10, कोणते नाही? MS Excel ही ऑपरेटिंग सिस्टीम नाही. आलं लक्षामध्ये? ही ऑपरेटिंग सिस्टीम नाही. बाकीच्या ऑपरेटिंग सिस्टीम ही ऑपरेटिंग सिस्टीम नाही. म्हणजे हे तर कळलं तुम्हाला ना का नक्की काय कशाचं आहे. म्हणजे मराठीत जरी कळलं तरी खूप होईल. आलं लक्षामध्ये? मी ऍक्च्युअली मराठीत टेस्ट सिरीज काढणार होतो, पण मागून म्हणलं पेपर इंग्लिशमध्ये तेवढंच मुलांच्या कानावरती ते जाईल. ओके, ठीक आहे, चालते मित्रांनो. अशा पद्धतीने आपला पूर्ण पेपर असणार आहे. तुम्ही पेपर घेऊ शकता. काही प्रश्नांचे असे एक्सप्लेनेशन पण असं मग सगळ्यांचं नसेल. टोटल तुम्हाला दिसेल या ठिकाणी. टोटल मित्रांनो 90 प्रश्न आपण तुम्हाला देतोय. पूर्णतः 90 प्रश्न ही PDFच्या स्वरूपात दाखवले मी. हे ऑनलाईनमध्ये तुम्हाला सोडवायचे. ऑनलाईन सोडवल्याला तुम्हाला हा फायदा होणार आहे का ऑनलाईन सोडवल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी हे बघा शेवटचा प्रश्न आहे 90वा, choose the word which is the most similar in meaning to the given word remorse. काय त्याचं उत्तर मिळत मित्रांनो? रिग्रेट. आलं लक्षामध्ये? हे त्याचं उत्तर आहे. म्हणजे अशा पद्धतीने काही शब्द डोळ्या खालून जातील तुमच्या, काही वाचण्यातून जातील, त्याचा तुम्हाला नक्कीच पेपरला फायदा होईल. फायदा होईलच, नक्कीच होईल, लक्षात ठेवा. आलं लक्षामध्ये? पास वसाल ना. आता साहजिक आहे, आपण पेपर देतो, दहावीचा अभ्यास करून देतो, नापास झालो त्याला कोण काय करतं ना, तसे पण मग बऱ्यापैकी येईन. ही तर स्पर्धा परीक्षा आहे, समजलं? त्याच्यामुळे ज्याला ज्या विद्यार्थ्यांना टेस्ट सिरीजला जॉईन व्हायचं मित्रांनो त्यांनी नक्की टेस्ट सिरीजला प्रवेश घ्या. आपली टेस्ट सिरीज सुरू होते. मी तुम्हाला टेस्ट सिरीज कसे असणार आहे, कसे प्रश्न असणार आहे, सगळं मी तुम्हाला या ठिकाणी पूर्णतः 90 मार्काचा पेपर कशा पद्धतीने असेल ते सांगितलंय. जे काही प्रश्नाचे होते ते सांगितलं. आणि मी तुम्हाला एक सांगेल बाळांनो, फक्त मला लढायचंय आणि मला व्हायचंय या उद्देशाने करा. सगळ्यांचीच कामं तिथं काही होणार नाही. जागा कमी आहे, 37,000ला कमीत कमी 1500 जागा पाहिजे होत्या किंवा 2000 जागा पाहिजे होत्या. बी होप्स खूप वाटलं असतं. आणि लक्षामध्ये सारे 160 129 जागा आणि त्या वरच्या काय वेटिंगच्या, म्हणजे एकदम कमी जागा आहे. आणि आता अजून एक सगळ्यात महत्त्वाचं का मी ज्या मुख्य विषयाकडे हात घालतो म्हणजे परीक्षा कधी होईल. अजिबात कोणाला विचारायच्या भानगडीत पडू नका. परीक्षा कधी होईल, केव्हा होईल. काल मिटिंग झाली, मला फोन आले मिटिंगच्या संदर्भात काय नाही, मला अतुल सर म्हणले होते मिटिंग, मला काही आयडिया नव्हती, बोलले होते, मग काही त्यांनी पण टाकलं वाटतं काहीतरी का मिटिंगचं काय अपडेट नाही. त्याच्यामुळे लक्षात ठेवा पूर्णपणे मित्रांनो, एक गोष्ट ध्यानात ठेवा, कोणालाच काही कोर्टाची अपडेट कोणालाच नसते कधीच, लक्षात ठेवा. सगळे अंदाज बांधले जातात, त्यामुळे आपण अभ्यासाची अपडेट आपण करू शकतो ना, अभ्यास कसा केला पाहिजे, टायपिंग कशी केली पाहिजे, हे अपडेट आपण करू शकतो की नाही. त्याच्यामुळे आपलं काम आहे ते आपलं काम करा. बाकीच्या गोष्टी मी तुम्हाला सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेन. अजिबात लोड घेऊ, काही प्रश्न विश्न विचाराच्या भानगडीत पडू नका.
ज्या विद्यार्थ्यांना कोणाला टेस्ट सिरीज लावायची असेल, आपली सुपर 30 बॅच, ही जी आपली सुपर 30 बॅच आहे, सुपर 30 बॅच तुम्ही लावू शकता. ज्यांना सुपर 30 बॅच लावायची तर खाली माझा मोबाईल नंबर दिसतोय तुम्हाला 9766853675. लगेच जा, व्हॉट्सअपला SMS करा, 150 रुपये फी पे करा, स्क्रीनशॉट टाका आणि आपलं नाव टाका, जिल्हा टाका, बिंदास पेपर सोडवा, बिंदास 30 पेपर तुम्हाला येऊन जातील. सोमवार 9 जून पासून आपली टेस्ट सिरीजला सुरुवात होणार आहे. बाकीचे काही प्रश्न असतील, काही अडचणी असतील, त्या संदर्भात मी येईल आणि तुम्हाला त्याबद्दल माहिती देईल. मात्र बी पॉझिटिव्ह राहा, निगेटिव्ह मध्ये जाऊ नका. एक माहिती आहे, 37,000 आहे. IPL ची टीम माहीत असतं सगळ्यांना, काही एकच विनर होणार आहे. पंजाब आणि रॉयल चॅलेंजर दोन्ही होते, मात्र दोघांना जिंकणं गरजेचं होतं, पण जिंकलं RCB. Punjab एवढ्या दिवसातून वर फायनल आलं तर ते पण हरलेले. म्हणजे गंमत काय राहते, हार जीत चालूच आहे, होईल ना होईल माहित नाही, पण प्रयत्न करणं आपलं काम आहे, प्रयत्न व्यवस्थित करा. कोणाचं काम होईल हे सांगू शकत नाही त्या ठिकाणी. आलं लक्षामध्ये? ठीक आहे, चालते. भेटूया आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन, नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत मी रजा घेतो, भेटू. ओके, चला तर मग.